अध्यक्ष महाराज मी एका फार महत्वाच्या विषयाकडे शासनाचं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू झाला होता त्यानंतर हा मृत्यू ही सुसाईड आहे अशा प्रकारचा निष्कर्ष हा पोलिसांनी काढला आणि त्यानंतर त्याच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही अध्यक्ष महाराज दो, डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये या विषयासंदर्भातली एसआयटी चौकशी नोंदवली होती नेमली होती अध्यक्ष महाराज या संशयास्पद मृत्यूच्या संदर्भामध्ये देशभरामध्ये नाही जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज आणि त्यामुळे तिचा संशयास्पद मृत्यू व्हायच्या आधी कुठली पार्टी झाली होती का त्या पार्टीमध्ये कोण कोण सहभागी होते कोणत्या विषयामध्ये मुळे तिचा संशयास्पद मृत्यू झाला किंवा खून झाला या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाद हे समाज माध्यमांच्या मार्फत माध्यमांच्या मार्फत विविध समाजातील लोकांच्या मार्फत हे समोर येत आहेत अध्यक्ष महाराज एसआयटी चौकशी नेमूनही दोन वर्षाच्या नंतरही अजूनपर्यंत या संदर्भातला कोणताही निष्कर्ष हा समोर आलेला नसून काल सायंकाळी दिशा सालियांचे वडील सतीश सालियान यांनी काही आरोप केलेले आहेत अध्यक्ष महाराज त्या आरोपामध्ये तिच्यावरती बलात्कार गँग रेप करून तिचा खून करण्यात आला अशा प्रकारचा संशय त्यांना आलेला असून त्या संदर्भामध्ये माननीय न्यायालयाच्या समोर ते याचिका करीत आहेत अध्यक्ष महाराज त्यांनी असं सुद्धा म्हटलंय अध्यक्ष महाराज की त्या वेळेला जे सरकार होतं महाविकास आघाडीच्या सरकारनी त्यावेळेला हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महाराज त्यांनी असाही आरोप केलेला आहे की त्यावेळेला मुंबई शहराच्या ज्या महापौर होत्या त्या त्यांना भेटल्याच्या नंतर त्यांची दिशाभूल करण्यात आली त्यांना समाज माध्यमांसमोर किंवा इतर माध्यमांसमोर समाज माध्यमांसमोर व इतर माध्यमांसमोर येण्यापासून रोखलं या संदर्भामध्ये चौकशी मागण्यापासून रोखलं त्यांच्यावरती दडपण आणलं गेलं त्यांच्यावरती दबाव आणला गेला आणि त्यामुळे त्यावेळेला या गोष्टी ते समोर आणू शकले नाहीत परंतु आत्ता त्यांना हा पूर्णपणे संशय नाही त्यांची ही खात्री आहे अध्यक्ष महाराज की त्यांच्या कन्येवरती बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला आहे आणि त्यावेळेला त्या, त्या शासनामध्ये असलेले मंत्री त्याला जबाबदार आहेत अध्यक्ष महाराज त्यांनी असं म्हटलंय की महाविकास आघाडीच्या सरकारमधील एका मंत्र्याचा याच्यामध्ये सहभाग असून त्यांना हा संशय आहे की या मंत्र्यामुळे ही घटना घडलेली आहे अध्यक्ष महाराज ही फार गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज कारण मुंबई शहरामध्ये अनेक युवक युवती आपलं करिअर घडवण्यासाठी येत असतात आपल्या डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन या ठिकाणी ते येत असतात मुंबई हे स्वप्न नगरी आहे अध्यक्ष महाराज आणि अशी स्वप्न घेऊन या शहरामध्ये राहणाऱ्या युवक युवतींवर अशा प्रकारचे अत्याचार होऊन अशा प्रकारे त्यांचा खून होऊन जस्ट बिकॉज कुणीतरी फार मोठा पॉवरफुल व्यक्ती आहे कुणीतरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे अध्यक्ष महाराज म्हणून अशा प्रकारची घटना ही दाबली जाणं त्याच्या कुटुंबियांवरती दडपण आणणं हे अतिशय गंभीर बाब असून या संदर्भामध्ये माझी शासनाला ही विनंती आहे माझी शासनाला ही विनंती आहे अध्यक्ष महाराज माझे शासनाला हे प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज की डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये जी एस आय टी नेमली होती त्या ने काय चौकशी केली त्या चौकशीचा काय निष्कर्ष आला हे कधीपर्यंत जनतेच्या समोर महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज आणि दिशा सालियांच्या वडिलांनी ज्या ज्या व्यक्तींची नावं ही काल घेतलेली आहेत अध्यक्ष महाराज त्यामध्ये दिशा सालियांचे चार चा मित्र आहेत अध्यक्ष महाराज तत्कालीन शासनातले मंत्री आहेत अध्यक्ष महाराज तत्कालीन मुंबई शहराच्या महापौर आहेत अध्यक्ष महाराज या सर्व सर्वॉगेशन ही टी करणार का या सर्व व्यक्तींची चौकशी एसआयटी करणार का आणि गरज पडल्यास या सर्व व्यक्तींच कस्टोडियल इंटरॉगेशन करणार का हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज